पुढे त्या कोपऱ्यापर्यंत चाला, त्या कोपऱ्या इथं तुम्हाला असं वाटतं तिरपं जरा हे वाटतंय, पुढे जरा अजून रुंद आहे ते, अजून झाला चला पुढे.
ते आतमध्ये चौथरा कसला होता का?
चौथरा तो आम्ही घातला होता, तिथे काहीतरी असं करायचं होतं म्हणून, मग नंतर कॅन्सल केलं.
हां. हां.
मग ती गाडी वगैरे उचलली मी, इथले लोक त्रास द्यायचे ना, आणि हिरेखानीचा धंदा होता माझा, त्याला ही चांगली फाडी उचलली मी, चढ घालून टाकला.
हां. बरोबर.
ही सुद्धा माझ्या सासरवाडीतली आहे, म्हणजे मिसेस माझ्या.
बरोबर.
पण ती हे कसं आहे, ह्या ह्या म्हणजे ह्याच्यासाठी जाण्यासाठी ठेवलेली आहे.